नमस्कार, Dharashiv माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती Narendra modi यांच्या संदर्भातली. Narendra modi हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणार आहेत. रविवारी 9 जून रोजी ते पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. रविवारी 9 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता हा सोहळा पार पडणार आहे अशी माहिती NDAच्या संसदीय पक्षाच्या बैठकीत दिली गेली आहे. यंदा भाजपच्या जागांमध्ये घट दिसली असली तरी NDAला मात्र बहुमत मिळालंय. यानंतरच मोदींकडून सत्ता स्थापनेचा दावा राष्ट्रपतींकडे करण्यात आलेला आहे. तसेच नरेंद्र मोदींची NDAच्या नेतेपदी निवडही आज करण्यात आली आहे. नरेंद्र मोदींची NDAच्या संसदीय नेतेपदी निवड करण्यासाठी संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये आज बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी बैठकीत NDAतील घटक पक्षांनी NDAच्या संसदीय नेतेपदी Narendra modi यांची निवड करण्यासाठी जे प्रस्ताव मांडण्यात आला होता त्या प्रस्तावाला त्यांनी अनुमोदन दिलेलं आहे. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित होते. याशिवाय बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यासह NDAच्या घटक पक्षांच्या आमदार आणि खासदारांची देखील इथे उपस्थिती पाहायला मिळाली. पाहूयात पुढची बातमी. धाराशिवचे महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी योगेश खरमाटे आणि मंडळ अधिकारी यांना पोलिसांनी अटक केली होती. या अटकेच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांनी गेल्या 10 दिवसांपासून जे होतं ते काम बंद आंदोलन केलं होतं. महसूल विभागातील कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गेल्या काही दिवसात अनेक फौजदारी गुन्हे दाखल होऊन अटक होण्याचं प्रमाण जे होतं ते वाढलं होतं आणि यातल्या बऱ्याचशा तक्रारी वस्तुस्थितीला धरून नसतात असा आरोप कर्मचाऱ्यांकडून करण्यात आला होता. यामुळे कर्मचाऱ्यांनी जे आहे ते कामबंद आंदोलन सुरू केलं होतं. तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याच्या निषेधार्थ आणि पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी यासाठी कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन जे होतं ते केलं होतं. यामुळे गेल्या 8 ते 10 दिवसांपासून महसूल विभागातील कामकाज पूर्णपणे बंद होतं. यामुळे सर्व स्तरातील नागरिकांचे हाल होताना पाहायला मिळत होते. परंतु सदर पोलीस अधिकाऱ्याच्या चौकशीचा प्रस्ताव धाराशिव पोलिसांकडून देण्यात आलेला आहे. या कारणाने आज हा संप जो आहे तो अखेर आता मागे घेण्यात आलेला आहे. पाहूयात पुढची बातमी. गोवंशीय वासरांची कत्तलीसाठी नेत असताना पोलिसांनी, आंबी पोलिसांनी जे ती या ट्रकवर कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक गौर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्या आदेशावरून आंबी पोलीस स्थानकाच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन आणि नाकाबंदी दरम्यान एक ट्रक आढळून आला. या ट्रकमध्ये बेकायदेशीर पद्धतीने वासरे नेताना आढळून आले.
या वासरांना गोवंशीय 42 जिवंत वासरे आणि 8 मयत वासरे असे या वाहनातून आता जप्त करण्यात आलेले आणि या वासरांसह 6 लाखांचा जो मुद्देमाल आहे तो पोलिसांनी आता जप्त केलेला आहे. या आरोपींविरोधात आता आंबी पोलीस स्थानकामध्ये जी ती कारवाई केली आहे. या प्रकरणाचा पोलीस जे आहेत ते पुढील तपास करतायत. पाहुयात पुढची बातमी. नळदुर्गमधल्या तुळजाभवानी शेतकरी साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांचे ऊसाचे जे बिल आहे ते देण्यासाठी उशीर लागतो, यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते आज धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयात याबद्दल निवेदन दिलंय. 7 दिवसात थकीत बिलाचे पैसे न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिलाय. पाहुयात शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया येते.
तुळजाभवानी सहकारी साखर कारखाना संचालित गोकुळ इंडस्ट्रीजने घेतलेला आहे चालवाला. त्या ऑक्टोबरमध्ये कारखाना चालू झाला असता आज जून उजडत आलेला आहे. सबंध तुळजापूर तालुक्यातले 10-15 हजार सभासदांना अजून एकही रुपया मिळालेला नाही. सभासदावर आज कारखान्याला आपला कारखाना म्हणून ऊस दिला, कारखान्याच्या प्रशासनावर, अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर विश्वास ठेवून ऊस देऊनही आज टाळाटाळी करत आहेत. आज शेतकऱ्यावर कांद्याला भाव नव्हता, सोयाबीनला भाव नव्हता, ज्वारीला भाव नव्हता, शेतकऱ्याकडे पाणी नसताना पीक विमा नाही, वादळी निसर्गाचं संकट आहे, अनेक संकटाला सामना करत असताना शेतकऱ्याचे लेकर दुष्काळाचा सामना करत असताना शेतकऱ्याचे लेकरं बाळी उपाशी ठेवून एवढं संकट असतानाही आज पेरणीचं संकट तोंडावर आहे, लेकरा बाळाच्या शिक्षणाचं ॲडमिशनाचं संकट तोंडावर असताना कारखान्याचे कर्मचारी, अधिकारी वर्ग, पदाधिकारी, संचालक मंडळ ज्यांनी चालवायला घेतलाय त्यांनी टाळाटाळ 2 दिवसात टाकतो, 4 दिवसात टाकतो. सन्माननीय कलेक्टर साहेबांनी ह्या जातीयतेने लक्ष घालून शेतकऱ्याला 7 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यावर पेमेंट पडावा अशी व्यवस्था करावी. आज.
एका व्यक्तीचा जो आहे तो जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दुसरीकडे रस्त्याने पायी जाणाऱ्या एका 55 वर्षीय व्यक्तीला जी आहे ती गाडी चालकाने, दुचाकी चालकाने धडक दिल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे. सदर एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे, तर दुसरीकडे अज्ञात आरोपीचा शोध जो आहे तो पोलिसांकडून सुरू आहे. या दोन्ही घटनांची kalamb पोलीस स्थानकामध्ये जी आहे ती नोंद करण्यात आली आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.